शुभविवाह या मालिकेच्या 26 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता भूमी देवाची दिवा लावत असते आणि त्यावेळेला ती म्हणत असते, काय ग मनू, किती वारा सुटलाय, वरती सुद्धा सगळ्या खिडक्या वगैरे बंद करायला पाहिजे, नाहीतर पाणी सगळं आतमध्ये येईल. टेरेसचा दरवाजा वगैरे बंद केलायस का? मानसी म्हणते, नाही ताई, मी ते विसरले. यावरती भूमी सांगते, हे बघ, असं मनू विसराविसरी करू नकोस, सगळे खराब होईल ना, जा पहिले तू चेक करून ये. यावरती मानसी म्हणते, हो ताई, मी चेक तर करते, पण तू एकदा ही लिस्ट बघून घे, उद्याची अपरा एकादशी करण्यासाठी काय काय आपल्याला हवं आहे ते बघून घे. यावरती भूमी ते पाहते आणि पाहिल्यावरती ती सांगते, बरोबर आहे सगळं सामान. त्यावरती मग आता इकडे मानसी म्हणते, ताई ही अपरा एकादशी का करतो? यावरती मग आता इकडे भूमी सांगते, अपरा एकादशी ही ना भगवान विष्णूची एकादशी असते. या सगळ्यामध्ये आपल्याला ना एखाद्या व्यक्तीसाठी किंवा एखाद्या गोष्टीसाठी जर का ही एकादशी साजरी करायची असेल ना, तर आपल्या मनामधली ही इच्छा पूर्ण होते. आणि त्यासाठी मी आता आपल्या क्षितिजाला या घरात आणण्यावं हा संकल्प सोडण्यासाठी मी आता ही अपरा एकादशी साजरी करणार आहे. यावरती मानसी म्हणते, ताई तुला किती आणि काय काय गोष्टी माहिती आहेत ग? यावरती मग आता भूमी सांगते, अगं काही नाही, आपल्या बाबांची कृपा, बाबा मला या सगळ्या गोष्टी आता समजावून सांगायचे, बस बाकी काहीच नाहीये. यावरती मानसी म्हणते, खरंच बाबांना किती काही गोष्टी माहिती होत्या ना? यावरती भूमी म्हणते, हो ना, बाबा आपले या सगळ्यामध्ये सगळं सगळं सांगायचे. यावरती भूमी म्हणते, उद्याच्या अपरा एकादशीला मी क्षितिजासाठी संकल्प सोडणार आहे. इकडे तोपर्यंत यशपाल विचार करत असतो, काय करू काय करू, मी आता इकडे भूमीपर्यंत पोहोचू कसं, कारण भूमीपर्यंत पोहोचणं ही काही साधी सोपी गोष्ट नाहीये. कारण या सगळ्यामध्ये आता भूमीला मी जर का मेसेज केला आणि तो फोन जर का दुसरं कुणाकडे असेल तर झालं, पुन्हा एकदा भूमीच्या बाजूने ती कोणतरी आता रागिणी बिगिणी मेसेज वाचेल आणि मग माझं काही खरं नाहीये. काय करू काय करू, त्याला आता काहीच कळत नसतं. आणि त्याच वेळेला तो आता विचार करतो, नाही मेसेज करून उपयोग नाहीये, मी भूमीला चिठ्ठी लिहितो. भूमीला चिठ्ठी लिहितो आणि त्या चिठ्ठीमध्ये मग आता भूमीला सांगतो की मला तुझ्यासोबत बोलायचं आहे आणि या सगळ्यामध्ये तू आता माझ्यासोबत बोल, असं म्हणत तो आता ताबडतोब चिठ्ठी लिहितो. आता ही चिठ्ठी ठेवायची कशामध्ये, म्हणून तो आता इकडे महिला आश्रमातून आलेलं एक पुस्तक असतं, त्या पुस्तकामध्ये ती चिठ्ठी लिहितो आणि ती चिठ्ठी लिहून आता भूमीकडे येतो. भूमीला या सगळ्यामध्ये तो ती चिठ्ठी देतो, देणार असतो, पण ती पुस्तकात टाकून, कारण रागिणीला काही संशय यायला नको. मग ज्या वेळेला भूमी आता हे सगळं उरकून निघालेली असते तेव्हा आता यशपाल तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, भूमी अगं आज किती वारं सुटले ना? भूमी म्हणते, हो काहीच कळत नाहीये, उद्याच्या अपरा एकादशीची आम्ही सगळेजण तयारी करतोय आणि त्याच वेळेला हे वारं किती सुटले. त्यावरती तो सांगतो, हे घ्या, हे घे, तू हे पुस्तक घे. यावरती मग आता भूमी म्हणते, पुस्तक? ते कसलं पुस्तक? त्यावरती तो सांगतो, हे पुस्तक आहे ना, तू मागच्या वेळेला महिला आश्रमाला देणगी दिली होतीस बघ, त्या लोकांनी तुझ्यासाठी हे पुस्तक दिलेलं आहे. यावरती भूमी म्हणते, काय, माझ्यासाठी पुस्तक दिलं? यावरती तो म्हणतो, हो हो, तुझ्यासाठी हे पुस्तक दिलेले आहे, तू हे पुस्तक वाच, नक्की वाचशील ना भूमी? भूमी म्हणते, हो हो, नक्कीच मी हे पुस्तक वाचेन. असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता पुस्तक वाचायला ते हातात घेते आणि त्यानंतर मग आता यशपाल निघून जातो. पण भूमी ते पुस्तक वाचायला काढते. पुस्तक वाचायला काढल्यावरती मग मात्र आता त्या पुस्तकातून जी चिठ्ठी ठेवलेली असते ती चिठ्ठी खाली पडते. चिठ्ठी खाली पडल्यावरती मग मात्र आता चिठ्ठी खाली पडते आणि ती चिठ्ठी उडत उडत, काय नशीब त्या रागिणीचं म्हणा किंवा काय त्या कमनशीब भूमीचं म्हणा, तर ती चिठ्ठी उडत उडत जाते ती म्हणजे रागिणीच्या इथे. रागिणीच्या इथे चिठ्ठी पायाशी उडत येते आणि ज्या वेळेला रागिणीच्या पायाशी चिठ्ठी उडत येते त्याच वेळेला मात्र आता रागिणी ती चिठ्ठी हातात घेते. पण भूमीला वाटतं की यशपालने हे मला पुस्तक दिलंय आणि त्याच्यामध्ये जर का चिठ्ठी आहे तर मात्र आता ही चिठ्ठी मलाच बघितली पाहिजे. असं म्हणत आता इकडे भूमी येते आणि ती चिठ्ठी माझी आहे आत्या असं म्हणत रागिणीच्या हातातून ती चिठ्ठी काढून घेते. बरं, रागिणीच्या हातातून चिठ्ठी काढून घेतल्यावरती मग आता खूप मोठा वादळ वारा सुटलेला असतो आणि त्याचमध्ये मग आता इकडे ती चिठ्ठी हातातून सटकते आणि पाण्यात जाऊन खाली पडते. ज्या वेळेला पाण्यात जाऊन ती चिठ्ठी खाली पडते आणि त्याच वेळेला आता इकडे भूमी धावत पळत त्या चिठ्ठीच्या जवळ येते आणि पाहते तर काय, ती चिठ्ठी पाण्यामध्ये पूर्णपणे भिजलेली असते. भूमी विचार करते, कसली चिठ्ठी होती ही, काय चिठ्ठी होती ही, यशपालने ही चिठ्ठी मला का दिली होती, नक्की आता काय घडलेलं आहे असं म्हणत मग भूमी जाऊन ती चिठ्ठी पाहते. इकडे रागिणीवरतून पाहत असते, चला हिच्या काहीतरी कामाचं असेल ना तर ते खराब झालं हे बरंच झालं, जास्त जरा उड्या मारत असते ही भूमी, हिला अद्दल घडली ही बरी झाली असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये आता काहीतरी वेगळंच चालू असतं आणि या सगळ्यामध्ये ती आता खुश होऊन जाते. दुसऱ्या दिवशी अपरा एकादशीची पूजा असते आणि त्यावेळेला मग आता आजी सगळ्यांना अपरा एकादशीचं महत्त्व आणि काय काय करायचं हे सगळं समजवून सांगत असते. ज्या वेळेला ती हे सगळं समजवून सांगत असते आणि त्याच वेळेला आता मात्र इकडे आकाश येतो आणि आजी सांगत असते, हे बघ क्षितिजासाठी लवकरात लवकर तू संकल्प सोड. यावरती भूमी म्हणते, हो आजी, मी क्षितिजासाठी संकल्प सोडणार आहे, सगळ्यात पहिलं काम मी तेच करणार आहे. त्यावरती मग आता इकडे आकाश येतो. आकाश येतो आणि अपरा एकादशीच्या तयारीसाठी जे काही लागणारं सामान आहे ते सगळं सामान आकाशने आणलेलं असतं आणि ते सगळं सामान तो आजीला दाखवतो. आणि त्याच वेळेला भूमी म्हणते, काय झालं आकाश, तू ते इकडे भूमी सांगते, आकाश तू CCTV कॅमेऱ्याचं ते बघायला जाणार होतास ना, जिथून मला फोन आला होता तिथून? यावरती आकाश म्हणतो, हो भूमी, मी गेलो होतो. आता हुशार भूमीने काल ज्या वेळेला त्या आता नर्सच्या नवऱ्याचा फोन आला होता तेव्हा त्या माणसाला रिटर्न कॉल करून तो कुठे आहे, ते लोकेशन काय आहे, हे लोकेशन सगळं आता काढून घेतल्यामुळे तिने आकाशला आज त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि आता आकाशला सांगितलेलं असतं की त्या ठिकाणचं CCTV footage घे, म्हणजे आपल्याला समजेल की नक्की कोणी आम्हाला हा असा अननोन कॉल केला होता. मग आकाशने तेच केलेलं असतं आणि आकाशने अननोन कोणी कॉल केला होता ते काढून घेतलेलं असतं आणि आकाश सांगतो, तुझा अंदाज बरोबर होता, CCTV फुटेजमध्ये ती व्यक्ती दिसलेली आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कुणीही नसून ती आहे ते म्हणजे नर्स आणि तिचा नवरा, त्यांनीच तुला कॉल केला होता. भूमी म्हणते, मला आधीपासून वाटत होतं की या सगळ्यामध्ये आता त्यांनी मला कॉल केलाय म्हणजे त्यांना मला काहीतरी सांगायचं आहे. त्यावरती मानसी आता इकडे उभी असते आणि आकाश म्हणतो, पण मग आत्याने फोन उचलल्यावरती त्याने का नाही सांगितलं हे सगळं? त्यावरती मग आता भूमी म्हणते, कसं सांगणार? आणि भूमी गप्प बसते. आकाश म्हणतो, काय झालं भूमी, काय म्हणायचंय तुला? अगं त्याने आत्याला का नाही सांगितलं? यावरती भूमी म्हणते, या सगळ्याचा सोक्षमोक्ष मला घ्यायलाच पाहिजे. म्हणजे त्या मी खरं सांगू का तर त्या नर्सच्या नवऱ्याला ऑफर दिली होती. यावरती आजी म्हणते, ऑफर? कसली ऑफर? त्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते, मी नर्सच्या नवऱ्याला ऑफर दिली होती की त्याने जर का मला सगळं सत्य सांगितलं तर मी त्याला डबल पैसे देईन, पण त्याआधी त्याने ऑफर नाकारली, पण आत्ता त्याला हे झालं असेल की मी ही ऑफर स्वीकारावी म्हणून त्याने मला कॉल केला असेल. आकाश म्हणतो, काय बोलतेस तू भूमी? भूमी म्हणते, हो, आणि या सगळ्यामध्ये आता त्याला गाठलं पाहिजे तर आणि तरच आपण जो कोणी खरा गुन्हेगार आहे ना त्याच्यापर्यंत पोहोचू शकू. असं म्हणत भूमीच्या मनामध्ये ठाम विश्वास असतो की काहीही झालं तरी सुद्धा रागिणीनेच हे सगळं केलेलं आहे आणि रागिणीच या सगळ्यामध्ये मोठी आता कारस्थानी आहे. पण आकाशला याच्यावरती विश्वास पटणार नसतो याची भूमीला पूर्णपणे खात्री असते आणि त्याचमुळे भूमी या सगळ्यामध्ये आता ठाम असते. हे सगळं चालू असताना इकडे आता अमोली फोन करते पौर्णिमाला आणि ती पौर्णिमाला म्हणते, काल रात्री मला गीतांजली वेदपाठक यांचा कॉल आला होता आणि त्या माझी कसून चौकशी करत होत्या. आत्तापर्यंत कधीच त्यांनी अशी कसून चौकशी केली नाही, पण तुला माहितीये काल त्या मला आता विचारत होत्या की जे काही तू मला सांगितलं सगळं ते सगळं सगळं खरं आहे का? म्हणजे आत्तापर्यंत त्यांनी असं मला कधी प्रश्नच विचारला नाही, पण हे सगळं तुझ्यामुळे घडलं, कारण मी त्यांना सगळं खरं खरं सांगितलेलं होतं, मी त्यांना कधीही काही खोटं सांगितलेलं नव्हतं. पण तू या सगळ्यामध्ये जे काही पैशाचं केलंस ना ते पैशाचं केल्यामुळे या सगळ्या गोष्टी आता घडलेल्या आहेत. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, अगं असं काय करतेस, जर का आकाश आणि भूमी यांना आपल्याला अडकवायचं असेल तर या गोष्टी करणं भाग होतं ना. तुला कळत नाही आहे का की जर का मी हे सगळं केलं नसतं तर या सगळ्यामध्ये आता या गोष्टी घडल्याच नसत्या ना. तुला कळायला पाहिजे ना की जर का ते पैसे सापडले नसते तर गीतांजली वेदपाठक यांना आता तिने बरोबर आपल्या घोळात घेतलं असतं, आपल्या घोळात घेऊन तिने बरोबर त्यांना आपल्या बाजूने केलं असतं. यावरती मग आता सांगायला लागते इकडे लगेचच अमोली की हे बघ, मी कधीही त्यांच्याशी काही खोटं बोलले नव्हते, पण त्यानं इतकी चौकशी करत होत्या की पहिल्यापासून म्हणजे भूमी इकडे यायची, मला ते बाळ कसं सापडलं, कुठून सापडलं, वेगवेगळ्या आणि अनेक या गोष्टी ज्या वेळेला चालू होत्या ना त्यावेळेला मला या सगळ्यामध्ये आता जरा भीतीच वाटायला लागली. त्यांना जर का ह्या पैशाची गोष्ट समजली आणि त्यांनी माझी केस सोडली तर, म्हणजे त्यांनी तशी मला धमकीच दिलेली आहे. त्या मला म्हटल्या सुद्धा की जर का हे सगळं जे तू सांगितलेस त्यातली एक जरी गोष्ट आता खोटी निघाली तर मी तुला ताबडतोब ही केस सोडेन असं म्हणत त्यांनी मला धमकी दिली. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पौर्णिमा म्हणते, अगं असं काय करतेस, मला काय वाटतंय माहिती आहे का, खरं तर या सगळ्यामध्ये तू अजून काहीतरी पुरावे गोळा करून आता पुढचं गोष्ट केलेली पाहिजेस. त्यामुळे आता इकडे ही अजून काही पुरावे आपल्या असेच ठामपणे हे मांडायला पाहिजेत. असेच पुरावे जर का ठामपणे आपण अजून मांडले ना तरच गीतांजली वेदपाठक यांचा विश्वास बसेल की आपण खरे आहोत, म्हणजे तू खरी आहेस. जर का हे नाही ना तू केलंस तर ती भूमी जिंकेल आणि भूमी जिंकून मग मात्र आता तुला या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकायला होईल, कळतंय का तुला? असं म्हटल्यावर ती मग आता इकडे मुली सांगायला लागते, नाही नाही, हे असं खोटं नाटं पुन्हा आता मी काही करेन असं मला वाटत नाहीये. त्यावरती पौर्णिमा सांगते, बघ तू खोटं नाटं हे काही करण्याचा प्रश्नच नाहीये, पण जर का तू हातावरती हात ठेवून गप्प बसलेस ना तर ती भूमी बाळाला तिच्या तावडीत घेईल आणि आता या सगळ्यामध्ये तुला आता मग काहीही करावं लागणार नाहीये, तू बाळाला गमावून बसशील. अमोली म्हणते, मग मी काय करू? पौर्णिमा म्हणते, तेच आत्ता जसा मी पुरावा पेरला की नाही की भूमी आकाशच्या ह्याच्यामध्ये मी पैसे टाकले की नाही, तसंच तुला आता पुरावे पेरावे लागतील. आणि त्यावरती ती सांगते, पण कसं काय? यावरती ती सांगते, असेच काही उद्योग केलेस ना तरच ती गीतांजली वेदपाठक ठामपणे या मतावरती राहील की काहीही झालं तरी तू बरोबर आहेस आणि आता ती चुकीची आहे. बघ तुला काही मदत लागली तर आता आम्ही यायला तयार आहोत, मी तुझी मदत करायला तयार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती सांगते, अगं आणि आता फक्त 8 ते 10 दिवस. यावरती पौर्णिमा म्हणते, म्हणजे काय? त्यावरती आता अमोली सांगायला लागते, हे बघ 8 ते 10 दिवसामध्ये कोर्टाची हिअरिंग आहे, या कोर्टाच्या हिअरिंगला गीतांजली वेदपाठक माझ्या बाळाला माझ्यापर्यंत पोहोचवतील याची मला पुरेपूर खात्री आहे, त्यामुळे मला आता कसलं टेन्शन नाही. 8 ते 10 दिवसामध्ये हे केस क्लोज होऊन जाईल आणि ही केस क्लोज झाली ना की मात्र आता या भूमीला धक्का बसेल. यावरती पौर्णिमा म्हणते, अच्छा मग भूमीला सुद्धा नोटीस आली असेल ना? अमोली म्हणते, हो नोटीस भूमीला सुद्धा आली असेल आणि आत्तापर्यंत भूमीने वाचली सुद्धा असेल, तिला महत्वाचा धक्का बसला असेल.
भूमीपर्यंत नोटीस येते खरी, पण भूमीला धक्का बसण्याच्या ऐवजी आता इकडे वेगळीच घटना घडते. भूमी आनंदाने सेलिब्रेशन करत असते आणि मानसीला सांगत असते, हे बघ देते तुला मी पेढे. मानसी म्हणते, ताई ह्याला किती पेढे the less, मला सुद्धा दे. यावर ती भूमी सांगते, हा बॉक्स सध्या आता अथर्वला खाऊ दे, तुला पेढे हवे आहेत ना तर मी तुझ्यासाठी दुसरा बॉक्स आणून ठेवलेला आहे. असं म्हणत ती म्हणते, माझ्या रूममध्ये दुसरा बॉक्स आहे आणि त्या रूममधले पेढे तू घे. यावर ती आता इकडे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा आल्यावर ती इकडे भूमी सांगायला लागते, अगं पौर्णिमा कुठे चाललीस, थांब ना, हे घे पेढे घे. यावरती पौर्णिमा म्हणते, पेढे कसले पेढे? यावरती भूमी सांगते, अगं काय सांगू तुला, कोर्टाची तारीख आलेली आहे ना, 8-10 दिवसांनी कोर्टाची तारीख आहे, आता हे पेढे म्हणून त्याचसाठी. यावरती चिडलेली पौर्णिमा सांगते, काय वेड लागले तुला, 8-10 दिवसांनी तुला या सगळ्यामध्ये आता नोटीस आलेली आहे की तुझी क्षितिजा तुझ्याकडून निघून जाणार आहे आणि तू या सगळ्यामध्ये आता सेलिब्रेशन करतेस. सिरियसली भूमी, मला तर तुझं काही कळतच नाहीये. यावर ती भूमी म्हणते, कसं आहे ना, 8 ते 10 दिवसामध्ये मला माझी मुलगी आता मिळणार आहे, मला पूर्णपणे विश्वास आहे, काहीही झालं तरी 8 ते 10 दिवसामध्ये क्षितिजा आता आमच्याकडे येणार, माझा ठाम विश्वास आहे आणि त्यासाठी हे पेढे तुला घे, तू पण पेढा खा, एन्जॉय कर. असं म्हणत तिने आता पौर्णिमाला चितपट केलेलं असतं. नुकतंच पौर्णिमाला ज्या वेळेला समजलेलं असतं की कोर्टाची तारीख आले तेव्हा पौर्णिमाचा जळफळाट होत असतो आणि पौर्णिमा खुश झालेली असते खरं तर की चला भूमीला या सगळ्यामध्ये आता मात मिळणार, भूमी खूप उदास असेल 8-10 दिवसामध्ये क्षितिजा कायमची अमोलीकडे जाईल म्हणून. पण भूमीचा कॉन्फिडन्स बघता पौर्णिमा गडबडते. भूमी सांगायला लागते, मला माहिती आहे ना, कोर्टाची हिअरिंग झाली ना की त्या क्षणी माझी मुलगी ही माझ्याकडे येणार 100%, मग माझ्या मुलीला कुणीही अडवू शकत नाहीये, तू सुद्धा नाही आणि कोर्ट सुद्धा नाही, आणि त्याचसाठी हे पेढे. यावरती पौर्णिमा म्हणते, वेड लागलाय तुला. भूमी सांगते, असू दे जे काही असेल ते, पण माझी मुलगी माझ्याकडे येणार ही गोष्ट मला 100% माहिती आहे. इकडे तोपर्यंत आता बसलेला असतो यशपाल आणि तो विचार करतो, काय करू काय करू मला कळत नाहीये. भूमीने चिठ्ठी वाचली नसेल का? चिठ्ठी जर का वाचली असेल तर भूमीने मला भेटायला का नाही आली? भूमी मला भेटायला यायला पाहिजे होती ना. मला खरंच काही कळत नाहीये की नक्की माझ्यासोबत काय होतंय ते काही नाहीये. चिठ्ठी वाचली नसेल तर नसेल, मी या सगळ्यामध्ये तिला जाऊन भेटतो. असं म्हणत मग यशपाल खूप मोठी युक्ती करतो आणि डायरेक्ट भूमीला भेटायला जातो. पण तोपर्यंत रागिणी आता सत्याला भेटते. सत्या रागिणीला एक बॉटल देतो आणि रागिणीला ती बॉटल देऊन म्हणतो, मॅडम हे औषध तुमच्या काय कामाचं? यावरती रागिणी म्हणते, तुला नाही समजणार, हे औषध आहे ना, हे औषध रक्त घट्ट होण्याचं आहे आणि हे औषध जर का हार्ट पेशंटच्या इकडे गेलं ना तर त्याचं रक्त घट्ट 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 होत जातं आणि मग त्याला हार्ट अटॅक येऊन त्याचा जीव जाऊ शकतो आणि त्याचसाठी हे औषध आहे. यावरती तो म्हणतो, मॅडम पण हे औषध तुम्हाला कशासाठी? यावरती रागिणी सांगायला लागते, कसं आहे ना, यशपाल हा हार्ट पेशंट आहे, त्याचं हार्ट फक्त 50%च चालतंय आणि त्याचं हार्ट 50% चालतंय ते सुद्धा बंद करण्यासाठी ही ही जी काही आहे ना औषधं, ही औषधं आपल्याला उपयोगाला पडणार आहेत. असं म्हटल्यावरती मग आता रागिणीच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात की हे औषध यशपालला द्यायचं, यशपालला ते औषध दिल्यावरती यशपालचं हार्ट बंद पडणार आणि हार्ट बंद पडल्यावरती मग आता यशपाल मरणार, म्हणजे आपली बातमी भूमीपर्यंत पोहोचवण्यासाठी कुणी कुणी राहणार नाहीये. पण तिला माहीत नसतं नियती तिच्यासोबत डबल गेम खेळणार असते आणि नियती तिलाच या सगळ्यामध्ये आता अडकवणार असते. मग त्याच वेळेला ती आता ती डबी घेते आणि ती सांगते, घेतला एक थेंब जरी यशपालच्या शरीरात कुठला ना कुठल्या मार्गाने गेला ना तरी सुद्धा यशपाल संपला म्हणून समजायचं. असं म्हणत ती खूपच खुश होते. सत्या म्हणतो, आता यशपालचा गेम होणार का म्हणजे? यावरती रागिणी म्हणते, 100% यशपालने माझ्या विरोधात जाण्याची आता जी काही हुकूम जी काही आता जरूरत केली ना त्यानंतर त्याचा जीव जाणं हे गरजेचंच आहे. असं म्हणत ती आता एकदम सॉफ्टली कोणत्याही माणसाला कधीही मारू शकते अशी ही बाई या सगळ्यामध्ये आता हे सगळं नॉर्मली बोलत असते आणि ती घडवून सुद्धा आणणार असते. ते औषध घेऊन ती घरी येते. औषध घेऊन घरी आल्यावरती आता इकडे एका ते एक स्क्रूड्रायव्हर टाईप अशी किंवा स्क्रू टाईप अशी एक वस्तू घेते. ती स्क्रू टाईप अशी वस्तू त्या आता औषधात बुडवते आणि यशपालच्या दाराच्या बाहेर ठेवते, जेणेकरून यशपाल बाहेर येईल, त्याच्यावरती पाय ठेवेल, पाय ठेवला की ते औषध त्याच्या आता टोचेल आणि ते आतमध्ये निघून जाईल. यशपाल घाईघाईमध्ये आता विचार करतो की माझ्याकडे वेळ नाहीये, मला जाऊन भूमीला सगळं सत्य सांगितलं पाहिजे. म्हणून यशपाल बाहेर येतो. बाहेर येऊन तो पाय टाकणार तर तो जो स्क्रू असतो तो पायात घुसतो आणि ते औषध त्याच्या पायात जातं. त्यावेळेला तो स्क्रू काढून टाकतो. तेव्हा त्याला कळत नाही की नक्की आता हे काय आहे. पण जसा जसा तो आता चालायला लागतो तसं तसं त्याला आता समजतं की नाही नाही, काहीतरी गडबड आहे. या सगळ्यामध्ये आता आपल्या पायाला काहीतरी टोचलंय, पण तरी पण तो जीवाच्या आकांताने भूमीच्या जवळ येतो. भूमी आता अपरा एकादशीची पूजा करत असते आणि भूमीला या सगळ्यामध्ये त्याचं फळ लगेचच मिळणार असतं. यशपाल धावत पळत भूमीकडे येतो आणि आता इकडे रागिणी पाहत असते, काय हा यशपाल सांगणार आहे, पोहोचणार का वेळेमध्ये? तोपर्यंत यशपाल येतो आणि भूमीच्या समोर आडवा पडतो. भूमीला काहीच कळत नाही, पण तो भूमीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय ही गोष्ट मात्र आता भूमीला समजते. आणि तो आता हळदीने लिहून ठेवलेलं असतं की अभि आणि बाळ. आता भूमीच्या समोर आता दोन गोष्टींचं सत्य आलेलं आहे, अभिजित आणि बाळाचं. रागिणीने अनेक कारस्थानं करून सुद्धा तिची कारस्थानं फेल होत यशपालने जीवावरती खेळत आता इकडे सत्याचं सांगितलंय. या सत्याचा अर्थ आता भूमी कसा काढणार आणि बाळापर्यंत आणि अभिजितच्या सत्यापर्यंत कशी पोहोचणार, पाहणं फारच रंजक.